माझं एवढं मोठं नुकसान झालंय. पाच एकर सोयाबीन होतं, त्या गंजी घातलेल्या आयत्या वाहून गेल्यात सगळ्या. राहिलेल्या पाण्याचं काय सोय ती करा. राहिलेलं जमीन आहे एवढं पाण्यामध्ये गेलंय, खांदू खांदू विहिरी गेल्या बुजून सगळ्या आमच्या. ह्या ढगफुटीच्या अकरा वाजता पाऊस आला, त्याच्यात सगळं नुकसान झालंय आमचं. आम्ही जगण्यासाठी काय करावं हे सांगा आम्हाला, काय कळा नाही आम्हाला. प्रत्यक्ष पाहणी पाहणी करून या, येऊन पाहणी करावी, हे करावं सरकारनं आम्हाला काय द्यायचं ते द्यावा. आमच्या जगण्याची सोय करावं सरकारनं, याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आता होतं ते आमचं ह्या शेतकऱ्याच्या पिकावरच होतं सर्व. याच्यात काय करावं हे आम्हाला काय कळाना, सुचाना गेलं काही. आमची आत्महत्या करायची पाळी आली आम्हाला, एवढं नुकसान झालं आमचं. भरपाई करण्याची करावं सरकारनं काय ते.
काय मागणी तुमची आता सरकारकडं?
आम्हाला काय, आम्हाला जगण्यासाठी काय काय हे त्यांनी हे करावा आमच्यासाठी. आम्हाला जगण्याची सुद्धा अवघड झालंय, पीक पाणी नाही, काय नाही. एकतर ना नसता आम्हाला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावा शेतकऱ्याला, शेतकऱ्याला हेक्टरी. ही मागणी आमची, दुसरं काय नाही. आमची विनंती आहे एवढी हे करण्याची.
नाव काय तुमचं?
बाबुराव पांडुरंग मुंडे.